तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण मक्का पेरणी केलेला होता मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर आपल्या मक्का पाहू शकता ना, उगलेला आहे, पेरलेल्या नंतर उग उगवला पण पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने आपला मका पेरला होता पूर्ण, पाहू शकता. आणखी थोड्या दिवसांनी एकदम पूर्ण शेत आपला हिरवागार दिसणार मित्रांनो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपला मका काही काही असे आहेत, काही काही असे उतरलेले आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपला मका पेरणीचं काम पूर्ण झालेलं आहे. परंतु आणखी आपलं स्वतःचं जे आहे ते बाकी आहे, बा बा आणखी बाकीचे आपलं पेरणी मका पेरणी बाकी, बाजरी पेरायचं बाकी आहे. परत आणखी भरपूर काही आहे पेरायचं बाकी आहे आपलं, परत भुईमुग वगैरे पेरायचं बाकी मित्रांनो. असे भरपूर काम आपले आहेत मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने मका आपले झालेले आहे. तर पाहू शकता तुम्ही मका, तर आपले पूर्णपणे मका दिसायला लागले. आणखी थोडे दिवसांनी पूर्णपणे दिसतं, एकूण एक आपला मका जो आहे तो दिसेल आपल्याला, जेणेकरून आपला पूर्ण मका हा जो आहे तो पूर्ण आपल्याला शेता शेतामध्ये हिरवागार दिसणार आहे मित्रांनो. पाहू शकता असं पद्धतीने आपल्या शेतात पूर्णपणे झालेलं आहे. मका पेरणी नंतर एकदम भारी रिझल्ट झा आलेलं आहे पूर्णपणे. असं पीक आपले दिसायला लागले आहे आता. आणखी थोड्या दिवसांनी हिरवागार दिसणार आपले शेत. असं आपलं शेतामधला मका पेरणी केलेला आहे मित्रांनो. तर मका पूर्णपणे आपलं पाहू शकता तुम्ही. तर हा मका पेरले वेळेस पाहुणे पाऊस डायरेक्ट येत होता, पण तसंच पेरलेला मित्रांनो. तरी पण पूर्णपणे शेतामध्ये उगलं गेलेलं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही असं आपलं सरळ सास सरळ ते दिसत आहे मका, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. सरळ उरू असं उगलेलं मका दिसत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं मका पेरणी केलेलं होते, एकदम भारी उगलं गेलेलं आहे मित्रांनो. आणि खूप छान पद्धतीने असं दिसत आहे मका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमी करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान किसान मित्रांनो.